HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज रोजी आम्ही एवढ्या परिसरातून येत असताना समजले की मालेगाव महानगरपालिकेचं शिक्षण मंडळाचं हे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये कुठल्या तरी चोरट्यांनी दार तोडून प्रवेश करून सर्व कागदांची अस्तव्यस्त अवस्था केली. त्या क्षणी आम्ही इथे पोचलो. पोचल्यानंतर संबंधित लिपिकांना विचारलं, बाबा तुम्ही इथे आहात, तुमची जबाबदारी आहे का? तो म्हणे आमची जबाबदारी नाही, तो म्हणे आमची जबाबदारी नाही. ते कसं काय तुटलं शिक्षण मंडळाचं?
मी एस एस सीवाले आहे.
काय म्हणलं?
सर्व शिक्षा अभियानचं ऑफिस आहे. एस एस सीचं, सॉरी, शिक्षण मंडळाचं जे आहे ना, जन्ममृत्यूच्या वरती.
हां, याला जबाबदार कोण? तुम्ही नाही का?
नाही, आमच्याकडे वरती आहे विभाग.
शिक्षण मंडळाचं एक कागदपत्र तिथून गाळ झाले, मोठ्या प्रमाणात सर्व विस्कळीत झालं. नगरपालिकेने का पोलीस स्टेशनला कळवलं नाही? जबाबदार माणसाने कळवायला पाहिजे. ती जबाबदारी तुमची का कोणाची?
नाही सर, जबाबदार माणूस
जबाबदार
नाही नाही, आधी तुम्हाला माहिती आहे का ते ऑफिस फुटलंय?
नाही सर, मला नाही माहिती.
तुम्हालाही माहित नाही अजून, यालाही माहिती नाही, कसं काय कळवतील?
जबाबदारी कोणी घ्यायला का तयार नाही? त्यांनी बस सगळ्यांनी राजीनामा देऊन टाकायला पाहिजे, कोणी जबाबदारी घेत नाही.
सर्वात पहिले बात तर अशी आहे की दोन्ही गेट मोकळे, भोंगळा कारोबार चालू आहे, सगळ्यांचे दरवाजे उघडे आहेत, कोणी बी आव जावे, इथे गेटच नाही.
तिथे मालमत्ता पडलेली आहे, त्याला कोणी वारसच नाही. अहो आम्ही तुमच्याशी बोलतोय, नंतर सही करा ना. आम्ही तुमच्याशी बोलतोय, आम्ही मूर्ख आहे का बोलू राहिलो?
साहेब, बाई माणूस आहे, मी जाऊ
बाई माणूस आहे तर मी नाही म्हणतो का त्यांना काही बोलतोय का? आम्ही तुमच्याशी बोलतोय.
काय भाऊ?
तुम्ही असं दाखवू राहिले जसं तुम्हाला काही गरजच नाहीये. तुम्हाला बोलवलं असं कमलेशने. कमलेश कोण?
आमचा लिपिक.
लिपिक. तुम्ही कोण?
मी पण लिपिक.
तुम्ही पण लिपिक आहे. मग ती जबाबदारी तुमची नाही का त्याची आहे?
त्याचा फोन आला, मी जातो साहेब.
नाही, जबाबदारी त्याची का तुमची? मला एक सांगा ना. आता तुम्ही इथे ड्युटीवर आहात का नाही?
जबाबदार.
ड्युटी चालू आहे ना? का ऑन ड्युटी आहात?
हो, चालू चालू आहे.
चालू आहे ड्युटी. मग तुम्ही जेव्हा ते बघितलं का काय झालं तिथे?
नाही, आता तेच बोला.
हा, म्हणजे आम्ही सांगितल्यावर तुम्ही जाणार.
मग मला नाही पाहिजे कुणबीचं ते कुठं भेटत दाखला? आता तर किती किती गाळ झाले असेल त्याच्यात.
अरे मी म्हणतो ही नगरपालिका उचलून घेऊन घेतलं तरी कोणी बोलणार नाही. गाळ होणं नंतरचा प्रश्न आहे.
ते ना
ताबडतोब यांनी पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे होती का नाही?
मागे बी तसंच झालं, ते दप्तर बुनकर बाजारमध्ये,
हा, मागे मी ते दप्तर कुठे पडले होते बुनकर बाजारमध्ये.
तेव्हा बी असं सावा म्हणजे सावा सावरी करून घेतली यांनी.
तुमची जबाबदारी आहे ना, शिक्षण मंडळाचं जुनं ऑफिस त्यांचं रेकॉर्ड तुम्ही करायचं होतं ना, रद्दी काढून टाकायची होती ना रद्दी
राजीनामा द्या, मग जबाबदारी नाही तुमची, राजीनामा देऊन टाका तुम्ही. हा
नाही नाही साहेब, हे बघ, दुसरी गोष्ट, ही बिल्डिंग जर डिमॉलिश होणार होती यांना माहिती होतं.
असेल तर.
मग हा सर्व तिकडे घेऊन जा, तुमचे महत्वाचे असतील नसतील पण ते इथे ठेवायला नाही पाहिजे ना.
यांनी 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 एक पत्र देऊन इतकी मोठी बिल्डिंग बांधली, एखाद्या इमारत म्हणजे एखाद्या खोलीमध्ये तिकडे शिफ्ट केलं असतं.
एक प्रकारे चोरी करणारा हे प्रोत्साहन देण्यात येते महानगरपालिकेकडून. काय म्हणजे जबाबदारी आमची?
हे जबाबदारी तुम्ही काय म्हणता साहेब?
तुम्हाला काय विचारलं त्याला जबाब तू तुम्हाला का तुम्ही काय बोलले?
हे तुटलं माहीत झालं का? म्हटलं आता फोन आला, मी चाललो साहेब म्हटलं.
आमची जबाबदारी नाही म्हणे, तो लिपिक आहे म्हणे. कोण लिपिक अजून दुसरा?
आम- म्हणजे नाही नाही साहेब, तसं नाही बोलत तुम्ही.
हे पहा, खोटं नाही बोलत कोण. मला हे पहा, मला तुमच्या बाबतीत काय, मला अकल बुद्धीने मी बोलून नाही राहिलो तुमच्याशी.
फोन आला, मी चालतोय म्हटलं लगेच.
तुम्ही काय म्हणजे दुसरा लिपिक आहे, दुसरा कोण आहे?
अजून आम्ही दोन तीन जण आहेत म्हटलं साहेब.
मग इथे आता ड्युटी तुमची आहे ना, दोन मिनिटं थांब, ड्युटी तुमची आहे ना, तुम्ही जबाबदारी का झटकता?
ते त्यांची तीच माहिती मागितली ना किती लोकांची किती लोकांची हो, शिक्षण मंडळासंबंधित.
काय माहिती मागितली दिली नाही का नाही तुम्हाला? शिक्षण मंडळाच्या संबंधित आहे ना, मग त्यांना माहिती मिळत नाही. किती दिवस झाले?
आता ज- आपल्याला जाऊन मला दहा दिवस झाले.
काय महत्व
आणि दुसरं उत्तर काय मिळतं की तुमचे कागदपत्र जीर्ण झाले, जीर्ण झाल्यामुळे तुम्हाला देता येणार नाही.
काय झाले देता येणार नाही.
आता याच्यात काय काय आहे बरोबर आहे,
नाही सर, मला काय म्हणायचं, हे तुटलं याची कंप्लेंट तर द्यायला पाहिजे होती का नाही मला तुम्ही सांगा.
द्यायला पाहिजे
आणि हे म्हणता आमची जबाबदारी नाही, म्हणजे कसं काय चालू आहे?
आता साहेबांचा फोन
तर हे सगळं कागदपत्र बाहेर घ्या, त्याचा पंचनामा करा सर, आणि जे महत्वाचे असेल ते बाजूला काढा, जे भंगार असेल ते बाजूला करा.
आता आहे ना, आज जाऊन बघून घ्या एकदा काय काय झालंय आणि ना मग हे करा आणि तक्रार दाखल करून टाकू. बाबा आता आमचा दरवाजा तुटलाय, आपलं काय गेलंय का बघा आधी. तुम्ही किती दिवस इकडे आले नाहीत कोणीच,
बंदच आहे आपलं ऑफिस.
याची गरजच नाही पडत.
आपल्या इकडे काही नसतं.
अरे मग हे करून टाकायचं होतं ना, रद्दी तरी काढून टाकायची होती.
चाबी दिली ना तुला, चाबी आणते, चाबी आण, चाब्या दिल्या ना तुला रे, चार दिवसांना मी चाब्या दिल्या ना, माझ्या हातून चाब्या दिल्या ना मी तुला.
कधी दिलं? कधी दिले चावी? माझ्याकडे नाही दिलं. चार मध्ये काही चाव्या थोडी दिल्या का मला? चाव्या माझ्याकडे नाही दिल्या.
चाबीवरनं सुरुवात आहे. आश्चर्य आश्चर्य वाटतं मला. अहो असेल तर द्या ना चाब्या त्यांना. आता दादा म्हणाले तुमच्याकडे दिलं, तुम्ही नाही म्हणता.
माझ्याकडे नाही
तुमची काय पोस्ट आहे? काय तुम्ही लिपिक आहात का? किती पगार मिळतो तुम्हाला?
वीस वीस एक हजार.
वीस हजार रुपये. हा पैसा कोणाचा आहे? पब्लिकचाच आहे ना. मग पब्लिकच्या मालमत्तेचं संरक्षण करणं हे तुमचं काम आहे. चाबी तुमच्याकडे दिली पाहिजे तुम्ही चाबी.
जावा इथून जावा, तिघं पण आतमध्ये कोण कोणी जावा बघून घ्या आणि गुन्हे दाखल करा.
हा चाबी दिली पाहिजे तुम्ही.
जावा ते कर.
जगताप साहेब आल्यानंतर ते म्हणे हे जबाबदार आहेत. आणि त्यांना विचारलं तुम्ही जबाबदार असल्यावर मग चाब्या कोणाकडे आहेत? तो म्हणतो मी तुझ्याकडे दिल्या होत्या. तो म्हणतो मी तुझ्याकडे दिल्या होत्या. चाब्यानी त्या कुलूप तिकडून लावले, दार इकडून तोडलेले. त्या कर्मचाऱ्यांना आज एकावन्न हजार रुपये पगार आहे. त्याला विचारलं तुला पगार किती येतो? म्हणे वीस हजार. जर एकावन्न हजार रुपये तो पगार घेतो मग करतो काय? यांच्यावरती निलंबनाची आणि कायमस्वरूपी कारवाई झाली पाहिजे, यांचं निलंबन झालं पाहिजे.
याच ठिकाणी.
आणि त्याच प्रकारे ह्या गोडाऊनमध्ये राष्ट्रध्वज हा कधीतरी याच्यावरती सन्मानाने फडकवला असेल, तो उतरून तो तिथे फेकून दिला. याच्या मागचं देशप्रेम आहे का राष्ट्रप्रेम आहे तो नंतरचा विषय, परंतु त्याचा अपमान आहे, हा राष्ट्रध्वजाचा अपमान आहे. याच्या संबंधित मी जिल्हा पोलीस स्टेशनला तक्रार करणार. जर मला काय शिक्षण मंडळाच्या कार्यालयावर जर दरोडा पडत असेल आणि प्रशासन जर गंभीर नसेल तर आम्हाला तर पब्लिक म्हणून बसावंच लागेल.
बरे बसून बोला ना.
न्याय कोणाकडे मागायचा?
तुमच्या समोर आले पाहिलं त्यांनी
नाही नाही, मी म्हणतो का तुम्ही आले नाही, तुमचा उल्लेख तुम्ही आल्याबद्दल तुमचं जे कर्तव्य तुम्ही येणारच, तुमचं कर्तव्य.
प्रशासन सगळे एकच आहे ना काका, म्हणून सांगतो.
मला काय म्हणायचं, कमिशनर साहेबांकडे आम्ही लेखी तक्रार दिली होती, त्याचं काय झालं? मागे ते बुनकर बाजारमध्ये सापडलं होतं, का कारवाई केली नाही? आमचं हे बी म्हणणं आहे ना, कारवाई न केल्यामुळे हा प्रसंग ओढवला. कोण ते मिनिस्टरचे माणसं आहेत का, का सीएमचे माणसं आहेत ज्याच्यावर काही लोक काय कारवाई झाली नाही?
उद्या कोणी गाडी लावून
आता तो जर दादा सांगतो का मला अठ्ठेचाळीस हजार रुपये पगार, तरी तो वीस हजार रुपये सांगतो. त्याचा रेकॉर्ड बघितलं मोबाईलमध्ये. म्हणजे इतकी जर आम्ही कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही, मग कोणाच्या भरोश्यावर ही महानगरपालिका चालते? काहीच नाही. साहेब बोलतात, कर्मचारी ऐकायला
बैस रे, बैस त्याच्या बाजूला बैस.
नाही, यांनी मला नको त्रास द्यायला बरं का परत.
तयार नाही, साहेबांचा अवमान आहे सरासर.
अरे बैस रे.
एक तर नोकरी मागतोय ना दोन तीन
हा हे बस तीन विषय आहेत. कुठे पार्किंग अठरा ठिकाणी मी जागा दाखवल्या होत्या, आरक्षण जागा विकून खाऊन गेले लोक, तरी कारवाई नाही. तुम्ही फक्त बावन्न त्रेपन्नची नोटीस देता, त्याला काय कारवाई म्हणता का? आज गावाची अवस्था कशी, एक विषय नाहीये, अनेक विषय आहेत. हा या विषयासाठीच येत होतो आम्ही, मध्ये हे घडलं.
आमचा हा विषय होता
कमिशनर साहेबांनी सांगा मागच्या मागच्या अर्जावरती काय कारवाई केली? जे बुनकर बाजारमध्ये गबाळ सापडलं ते भले बेकामी होतं, आता येतं तुमच्या रेकॉर्ड रूम मध्येच आहे ना. काय आम्हाला तुमच्याबद्दल काही आकस आहे किंवा आम्ही हेतू पुरस्कार करतो असं आम्हाला माहीत पडल्यावर आम्ही येणार. आम्ही गावाचे नाही रखवालदार नाही, पण गावाचे नागरिक आहोत, या हिशोबाने आम्ही कुठे कुठे पाहणार, पण आमचं जे कर्तव्य आहे ते आम्ही बजावणार. नाही नाही, मी तर इथे धरणार नाही. तुम्ही जोपर्यंत गुन्हा दाखल करत नाही, पोलीस पंचनामा चालू करा, गुन्हा दाखल करा, त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे ते लेखी द्या, तेव्हाच आम्ही उठू. काय जे करा तुम्ही आमच्यावर कारवाई करा, एस पीला कळवा, हे बेकायदेशीर प्रकरण आम्हाला अटक करा.
आतमध्ये चला, आतमध्ये चला ना, चर्चा करू.
नाही नाही, आम्हाला सन्मान, तुमचा सन्मान नको, तुमचा सन्मान तुमच्याजवळ ठेवा.
आज सन्मानाचा विषय नाही, ते चर्चेचा विषय आहे ना.
आम्ही नाही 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 नाही, चर्चा कशासाठी करा? काय चर्चा? बिघडलं काय, बनलं काय? तुमची प्रॉपर्टी तुम्ही सांभाळू शकत नाही, चर्चा काय करणार आम्ही?
आतमध्ये चला ना.
चर्चा काय? नाही नाही, राहू द्या ना, हे बी तुमचंच आहे ना, हे बी तुमचंच आहे, ही भूमी इथे जायचं आहे आम्हाला. आम्ही काही एवढे मोठे नाही.
नाही नाही
आता कसं आहे, काही मंत्रीच्या लेवलचे लोक राहिले त्यांनी तिथे बसलं पाहिजे, आमची तेवढी लेवल नाही आहे, आम्ही सामाजिक लोक आहोत.
नाही नाही असं काही नाही नाही आहे असं काही नाही.
नाही नाही, आम्ही सामाजिक म्हणून इथे नाही मागतोय, आम्ही समाजासाठी. मला सांगा, पहिले बुनकर बाजाराच्या बद्दल तुमच्याकडे लेखी तक्रार दिली, तुम्ही काहीच कारवाई केली नाही, त्याच्यामुळे हा दिवस उगवला.
बरोबर
सर ऐका माझी गोष्ट,
नाही नाही दिलं ना आपण त्यांची
पत्र वगैरे हा?
काहीच काहीच नाही, काहीच नाही. सांगा तुम्ही कोणावर कारवाई केली? खुलासा करा बुनकर बाजाराच्या बाबतीत.
ते कारवाई मला वाटतं ते रेकॉर्ड जुनं होतं असं काहीतरी ते
नाही नाही मान्य आहे मला. तो मला माहिती नाही. तो म्हणतो चाबी तुझ्याकडे, तो म्हणतो चाबी दिली नाही.
मी बघू ना काय म्हणतो ते.
इतकी लापरवाही. आणि हा तिरंगा हा तिथे गोडाऊनमध्ये पडलेला आहे.
नाही बघू ना. हां
पाहायची अवस्था.
रस्ता बिस्ता पूर्ण उंदरं खातात.
हा देशप्रेम आहे का?
नाही, चुकीचं आहे ते.
नाही, हा तिरंगा नाही तुमचा रेकॉर्ड तुम्ही सांभाळत, याला तर सन्मानाने घडी करून ठेवली पाहिजे का नाही?
याची शिक्षा भोगावीच लागेल त्याला.
हे फक्त काय, फक्त जनगणमन पुरतं आहे का?
शिक्षा भोगावीच लागेल त्याची.
काय चॉकलेटचे पॉकेट, बिस्किटचे पॉकेट सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला पोरांच्या तोंडात गेला असता तर कुठं उंदरं खाऊ
हा सगळे तिथे पडलेले आहेत. जर
तिथं ठेवलं.
राहिले.
भंगार जरी म्हटलं तर तिथे पेक बॉक्स पडलेले आहेत, अठरा बॉक्स मोजले आम्ही. कसले आम्हाला फोडायचा अधिकार नाही. नाही, कारवाई करा, गुन्हा दाखल करा, तेव्हा आम्ही उठू.
ते नाही, गुन्हा हे काय तेच पत्र तेच काय पत्र तेच करतोय लगेच पत्र तेच पण तिथं बसून करा, तुमच्या समोरच करून सगळं
नाही नाही, जाऊ द्या ना पोलीस स्टेशनला, पंचनामा येऊ द्या, पोलिसांना येऊ द्या. आपण साहेब फोन उचलतोय का? मीटिंगमध्ये असतील, पाठवा ना तुम्ही, बसू द्या ना आम्हाला. आम्हाला सध्या काहीच काम नाही.
समोरच बसा, तिथून तिथून करू.
हे पहा, तुम्हाला वाटलं तर आमच्यावर कायदेशीर कारवाई करा, फक्त करा.
नाही नाही काय मी काय म्हणतो, समोर बसून करू आपण.
नाही नाही, इथेच काय ते जोपर्यंत पोलीस दखल घेत नाही, त्याचा पंचनामा होत नाही, या ध्वजाचाही पंचनामा व्हायला पाहिजे तोपर्यंत.
तिथं तेच तेच करतोय आपण आता. हे समोर पत्र लगेच तुमच्या समोरच करतो ना तयार.
नाही नाही, पंचनामा झाल्याशिवाय नाही. पोलिसांना येऊ द्या ना, मग इथे येऊ द्या ना. तो थोडा थोडा वेळ आहे, तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही नंतर जेवण करू.
नाही नाही येतील ना ते. हे
करून घ्या, काय हरकत नाही.
नाही साहेब, लेखी लेखी आम्हाला तयार करा,
हरकत हा
ते तेच करू आलो मी पत्र ते तयार करतो.
आम्ही घेतो, लेखी तयार करा आम्हाला सर्व जे आहे ना त्याच्यावर कोणावर कारवाई करायची.
करा लेखी.
म्हणजे आता शिक्षण विभागाचं काही दप्तर इथं चोरलेले आढळ, रूम फोडलेल्या अवस्थेत आढळलं, काय सांग?
आपण इथं मालेगाव महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाचं जे जुनं कार्यालय होतं शाळेमधलं, ते फोडल्याची माहिती मिळताच या ठिकाणी दाखल होऊन काय काय झालंय त्याची माहिती घेऊन आपण लिपिकांना त्यासंबंधी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
सर, प्राथमिक काय नुकसान झालंय त्याच्यात, म्हणजे काय चोरीला गेले?
विभागाचे मग काय हे शिक्षण मंडळाचं दप्तर आहे जुनं, तर त्यासंबंधी आपण माहिती घेऊन चौकशी करून संबंधित जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई.
सर, राष्ट्रध्वज सापडला ते.
राष्ट्रध्वज फाटलेल्या अवस्थेत सापडला.
राष्ट्रध्वज जो फाटलेला अवस्थेत सापडलेला आहे त्याविषयी चौकशी करून कोणी ठेवला, का ठेवला याच्याविषयी चौकशी करून त्याविषयी जे कोणी संबंधित असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.